नमस्कार, मी आरती, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. ठाणे भिवंडी तालुक्यातील भरोडी ग्रामस्थांचे बुलेट ट्रेन कारशेड विरोधात व आपल्या काही मागण्यांसह साखळी उपोषण. कपिल पाटील उपोषणस्थळी भरोडी ग्रामस्थांच्या मागण्या रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्यापर्यंत नेणार, कपिल पाटील यांनी केले आश्वासित. नियोजित बुलेट ट्रेन प्रकल्पाच्या भिवंडी तालुक्यातील कारशेडमुळे भरोडी गावाकडे जाणारा रस्ता बाधित होत असल्यामुळे भुयारी मार्गाच्या मागणीसाठी साखळी उपोषण करणाऱ्या ग्रामस्थांना दिलासा मिळाला आहे. या प्रश्नासंदर्भात माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांनी पुढाकार घेतल्यानंतर बुलेट ट्रेन प्रशासनाकडून सर्व्हेअर व इतर अधिकाऱ्यांना पाठवून तातडीने अहवाल मागण्यात आला. तसेच ग्रामस्थांच्या मागणीबाबत सकारात्मक चर्चा करण्यात आली. या संदर्भात सर्वेक्षणासाठी ग्रामस्थांना भुयारी मार्गाचे लेखी आश्वासन देण्यात येणार आहे. भरोडी येथे नियोजित कारशेडच्या कामामुळे ग्रामस्थांना पर्यायी रस्ता उपलब्ध करून देण्यात आला आहे. मात्र गावात पोहोचण्यासाठी दोन किलोमीटरचे अंतर पाच किलोमीटर झाले आहे. याच ग्रामस्थांबरोबर शालेय विद्यार्थ्यांना फटका बसत आहे. या विषयासंदर्भात लक्ष वेधण्यासाठी भरोटी येथील ग्रामस्थांचे साखळी उपोषण सुरू होते. यावेळी कपिल पाटील यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले, भिवंडी तालुक्यातील भरोडी गावामध्ये बुलेट ट्रेनचे कारशेड होते. या कारशेडमुळे भरोडी गावामध्ये जोडणारा जो रस्ता आहे तो बाधित होत आहे. या गावाचे सहकारी गेले एक दीड वर्षापासून पर्यायी रस्ता मिळावा यासाठी बुलेट ट्रेनच्या अधिकाऱ्यांशी सतत संवाद साधत आहे. त्यामुळे आता अधिकाऱ्यांनी त्यांना पर्यायी म्हणून जो रस्ता दिलेला आहे त्या रस्त्याची लांबी व अंतर वाढले आहे. त्यामुळे समस्या इथल्या शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थ्यांची आहे. दोन किलोमीटर अंतरावरून पर्यायी मार्गाने गेले तर पाच किलोमीटर अंतरावरून जावे लागते. मागण्या पूर्ण होत नाहीत म्हणून गेले चार दिवस सगळे ग्रामस्थ उपोषणाला बसले आहेत. त्याची मागणी रस्ता आहे. मी बुलेट ट्रेनच्या अधिकाऱ्यांशी संवाद साधला, याची सूचना केली आहे. लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावला पाहिजे. तसेच मी ग्रामस्थांच्या मागण्या रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णवजी पर्यंत नेणार आहे. अशा प्रकारे केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी उपोषणकर्ते भरोडी ग्रामस्थांना त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या जातील असे आश्वासित केले आहे.
ही समस्या जी निर्माण झाली ही आपल्या उशिरा लक्षात आली आणि उशिरा लक्षात आल्यामुळे आपल्याला या ठिकाणी बसण्याची वेळ आली. मला असं वाटतं की ही फक्त समस्या भरोडीवासियांची नाही, तर आपल्या समित समस्त भूमिपुत्रांची समस्या आहे, आमचीही समस्या आहे. फक्त तुम्ही भरोडीकर असं समजण्याचं कारण नाही, ती तुमची समस्या आहे. आम्ही पूर्ण ताकदीनिशी तुमच्या पाठीशी आहोत, म्हणजे आमची पण ती समस्या आहे.
आणि माझं खूप भाषण झालं. बुलेट ट्रेनचं कोण आलंय का? या अधिकाऱ्यांना आपण ती प्रोसिजर करायला लावू आणि तुम्हाला ज्या अपेक्षित आहे जसा रस्ता व्हायला पाहिजे तो रस्ता कसा होईल त्याच्यासाठी आपण पूर्ण ताकदीनिशी सरकार दरबारी दबाव आणून ते करायला भाग पाडू अशा प्रकारची भावना या ठिकाणी मी व्यक्त करतो. तीन चार दिवसापासून तुम्ही लोक बसले आणि हे हा चौथा दिवस त्रास जर नसता तो माणूस एकाच दिवसात घरी गेला. हा तुम्हाला त्रास आहे म्हणून तुम्ही चार दिवस झाले या ठिकाणी बसले. तुमचा त्रास म्हणजे आमचा त्रास. कुठेतरी आमच्या राजकीय कारकिर्दीला घडवण्यामध्ये तुमच्या लोकांचा पण सिंहाचा वाटा आणि तुमच्यामुळे आम्ही आहोत, आमच्यामुळे तुम्ही नाही आहात आणि आपल्या सगळ्यांच्यामुळे सरकार आहे. म्हणून सरकार हे जनतेसाठी काम करत असते. आम्ही चर्चा करू बुलेट ट्रेनच्या अधिकाऱ्यांशी, काय काय पर्याय आहेत ते पर्याय बघू. भिवंडी तालुक्यातील भरोडी गावामध्ये बुलेट ट्रेनचं कार शेड होत आणि या कार शेडमध्ये भरोडी गावामध्ये जोडणारा रस्ता जो आहे तो बाधित होतो. या गावचे सहकारी मला वाटतं एक दीड वर्षापासून पर्यायी रस्ता त्यांना मिळावा याच्यासाठी बुलेट ट्रेनच्या अधिकाऱ्यांशी सतत संवाद साधत आहे. कारण आता बुलेट ट्रेनच्या अधिकाऱ्यांनी त्यांना जो पर्यायी रस्ता दिलेला आहे त्या रस्त्याची लांबी वाढलेली आहे, अंतर वाढलेलं आहे. आता दोन किलोमीटरचं अंतर आहे, पर्यायी रस्त्याने जर गेले तर पाच किलोमीटर त्यांना जावं लागतं. आणि समस्या इथे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची आहे, विद्यार्थिनींची. आज या ठिकाणी एका विद्यार्थिनीने भाषण केलं, त्यांना सकाळी लवकर शाळेत जावं लागतं आणि दोन किलोमीटर चालत जाऊन शाळा त्यांना गाठावी लागते. आता पाच किलोमीटरचं अंतर चालत जावं लागतं आणि हे सगळं होत नाही म्हणून सगळे ग्रामस्थ गेल्या चार दिवसापासून आज या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची मागणी रास्त आहे. मी बुलेट ट्रेनच्या अधिकाऱ्यांशी संवाद साधला, त्यांना सूचना केलेली आहे की लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लागला पाहिजे. आणि अनायसे आज त्यांनी दिल्लीवरून त्यांचा सर्वेअर पाठवला, कारण शेवटी सर्वे केल्याशिवाय डीपीआर कसा आणि कुठून बनवायचा हे ठरत नाही. त्यांनी सर्वे केल्यानंतर डीपीआर बनवणारी एजन्सी येईल, डीपीआर बनवेल, डीपीआर बनवल्यानंतर त्याचं डिझायनिंग होईल, डिझायनिंग झाल्यानंतर ते मान्यतेला जाईल. आता मुद्दा एवढाच आहे, रेल्वे मंत्री माझे अतिशय जवळचे मित्र आहेत. हे यांचा प्रस्ताव गेल्यानंतर रेल्वे मंत्र्यांशी मी संवाद साधून त्यांना भेटून ते लवकरात लवकर मंजूर करेल. पण शेवटी ह्याचं सगळं काम बघण्याची जी एजन्सी आहे ते जपानची जायका कंपनी आहे. जायका कंपनीच्या मान्यतेला जाणार नाही याच्यासाठी खबरदारी घेऊन आपल्या दिल्लीच्या स्तरावर ही मंजुरी कशी लवकरात लवकर मिळेल याच्यासाठी आपण निश्चितपणाने प्रयत्न करणार आहोत. ग्रामस्थांना मी या ठिकाणी शाश्वत केलेलं आहे, तुमची मागणी रास्त आहे, तुमच्या मागणीच्या पाठीशी आम्ही खंबीरपणाने उभे आहोत. त्यामुळे तुमचा रस्ता तुम्हाला जिथून पाहिजे किंवा तुमचा अंडरपास तुम्हाला जिथून पाहिजे तिथूनच बुलेट ट्रेनच्या अधिकाऱ्यांना सूचना करून अंडरपास देण्याची व्यवस्था करण्याच्यासाठी संबंधित जे वरिष्ठ अधिकारी आहेत, जे मंत्री आहेत त्यांच्याशी संपर्क करून तो मार्ग निश्चितपणाने काढून देण्याचा प्रयत्न मी करेन.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.